तोंडावरती पिंपल्स आलेत, वजन वाढतंय, वजन कमी होत नाहीये, केस गळती होते, असे भरपूर सारे प्रॉब्लेम्स आपल्याला येतात आणि याचं कारण असतं आपण काय अन्न ग्रहण करतो ते. आणि म्हणूनच आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो एक असा पॉडकास्ट ज्यामध्ये जवळपास 12 वर्ष न्यूट्रिशनिस्टचा एक्सपिरियन्स असणाऱ्या पूजा साळुंके मॅम आपल्याला संपूर्ण काही गाईड करणार आहे. तर मी तुमचा जास्त वेळ घेत नाही, चला तर सुरू करूया. मॅम नमस्कार, तुमचं स्वागत आहे. आणि आज आम्हाला खास करून डायटिशियनच्या तुमच्या हस्ते अशा काही टिप्स हव्यात ज्याने आम्ही संपूर्णपणे निरोगी राहू. तर तुमचं खूप खूप स्वागत आहे मॅम.
नमस्कार, thank you.
Okay, so ma'am, तूप जेवणामध्ये वापरायला हवं की नाही रेग्युलर बेसिसवरती?
हं.
आणि माझं खास म्हणणं असेल, आपण ते म्हणतो डाळला तूप, जे की एक फेमस सगळीकडे तूप वापरलं जातं, बऱ्यापैकी स्वस्त पण आहे.
हं.
आणि दुसरं येतं गावरान तूप.
हं.
आता त्याच्यातही दोन प्रकार येतात, एक पॅकेजिंगवालं गावरान तूप, ते तर डेफिनेटली तुम्ही नाहीच बोलणार आहे.
हं, हं.
बट जर समजा मी घरी बनवतो तूप, समजा फॉर एक्झाम्पल माझ्याकडे दूध असेल भरपूर तर मी घरी बनवतोय, तर मग गावरान तूप की हे बनवलेलं तूप, आणि तूप वापरायला हवं जेवणामध्ये की नाही?
हं. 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 आपल्याकडे तूप खाल्लं की माझं वजन वाढेल, मला वेट लॉस करायचं आहे, मी तूप नाही खाणार, ही फार ट्रेंडिंग मिथ आहे.
बरोबर.
तर तूप, काव घी हे मी म्हणेल की हे प्रत्येकाने खाल्लंच पाहिजे. तुम्हाला वेट गेन करायचं असो का वेट लॉस करायचा असो किंवा कुठलीही रिकव्हरी करायची असो, गुड फॅट्समध्ये काउंट होतं. जेव्हा तुम्ही काव घी खातात और घी खातात तेव्हा काही आपले मायक्रोन्युट्रिएंट्स आहेत, जसे की fat soluble micronutrients, vitamin A, D, E, K, जे फक्त फॅट्समध्येच डिझॉल्व्ह होतं.
ओके.
तर तुम्हाला त्याचा जो पूर्ण युटिलायझेशन पाहिजे, तुम्ही गुड फॅट्स खाल्लेच गेले पाहिजे. तर ते खाण्यासाठी तुम्हाला काव घी, I will always suggest की तुम्ही काव घी खाल्लं गेलं पाहिजे. आणि राहिलं पॅक काव घीचा, तर तुम्हाला नाहीच जमत आहे घरी काढायला, तर मग भेटतात बाजारांमध्ये, दुकानांमध्ये काव घी ब्रँड्स भेटतात. पॅकेट नाही पण डेफिनेटली
ओके ओके आणि
प्रॉपर चर्न केलेले काव घी भेटतात, ते तुम्ही ऑप्ट करू शकता जर वेळ नसेल.
भेटतोय. ओके. ओके.